इला संसाराचं येड ग हरिनाम वाटना गोड.
नमस्कार यूट्यूब फॅमिली. खरं तर गीताला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही बघू शकता की मामीला खूप हसू येत होतं. हसू यायचं कारण असं होतं की मामीचा खूप आग्रह होता की एखादा तरी कोणतं तरी एक गीत म्हणा म्हणे, आणि शेवटी आईने एक गीत जोडलं होतं की इला संसाराचं येडं आणि हरिनाम वाटाणा गोड. खरं तर हे गीत याला विनोदाची झालर होती थोडीशी, परंतु हे गीत सगळं आईने संपूर्ण गीत मामीकडे बघूनच म्हटलं आणि शेवटी मामी म्हणत होत्या की गीत मीच म्हणायला लावलं आणि माझ्याकडेच बघून म्हटल्या, मी तर परमार्थ एवढा करते, परंतु ते असं हसण्याचा भाग होता. शेवटी गीताचा उद्देश असा होता की संसार करताना सार व्हावा यासाठी परमार्थ पण करावा. आणि हे गीत आईने सहज एक म्हटलं, तुम्हाला कसं वाटलं ते सुद्धा कळवा.
इला संसाराचं येड ग हरिनाम वाटना गोड. इला संसाराचं येड ग हरिनाम वाटना गोड.
हिला संसाराचं येड ग हरिनाम वाटना गोड. हिला संसाराचं येड ग हरिनाम वाटना गोड.
लागली संसाराच्या ध्यानी ग लागली संसाराच्या ध्यानी.
लागली संसाराच्या ध्यानी, लागली संसाराच्या ध्यानी.
नाही घातील तुळशीला पाणी ग नाही घातील तुळशीला पाणी.
नाही घातील तुळशीला पाणी ग, नाही घातील तुळशीला पाणी.
इला संसाराचं येड ग हरिनाम वाटना गोड. इला संसाराचं येड ग हरिनाम वाटना गोड.
हिला संसाराचं येड ग हरिनाम वाटना गोड. हिला संसाराचं येड ग हरिनाम वाटना गोड.
संसाराचं येड मोठ ग संसाराचं येड मोठ.
संसाराचं येड मोठ ग, संसाराचं येड मोठ.
इला बाई कळा ना हरी पाट ग इला बाई कळा ना हरी पाट.
हिला हरी पाट.
इला संसाराचं येड ग हरिनाम वाटना गोड. इला संसाराचं येड ग हरिनाम वाटना गोड.
हिला संसाराचं येड ग हरिनाम वाटना गोड. हिला संसाराचं येड ग हरिनाम वाटना गोड.
संसाराचं येड मोठ ग संसाराचं येड मोठ.
संसाराचं येड मोठ ग, संसाराचं येड मोठ.
नाही बाई पाहिलं तीर्थ कुठं ग नाही बाई पाहिलं तीर्थ कुठं.
नाही बाई पाहिलं तीर्थ कुठं ग, नाही बाई पाहिलं तीर्थ कुठं.
इला संसाराचं येड ग हरिनाम वाटना गोड. इला संसाराचं येड ग हरिनाम वाटना गोड.
हिला संसाराचं येड ग हरिनाम वाटना गोड. हिला संसाराचं येड ग हरिनाम वाटना गोड.
मंडळी, व्हिडिओच्या सुरुवातीला एक गोष्ट बोलायची विसरलो की तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद, कारण तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळं आपल्या आईच्या चॅनलचे 3 लाख प्लस सबस्क्रायबर आता पूर्ण झालेले आहेत. त्यामुळं खरंच मनापासून धन्यवाद. मी एवढंच म्हणेल की आईच्या गीताला तर तुम्ही भरभरून प्रतिसाद देताच आहे. थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, थोडा जास्तीचाच आवडला तर मग कमेंट करा आणि त्यापेक्षा जास्त आवडला तर सबस्क्राईब करायला मात्र विसरूच नका. त्या